विदर्भ पंढरीनाथ श्री गजानन महाराजांच्या 146व्या प्रगट दिन महोत्सवानिमित्त शेगाव नगरीत लाखो भाविकांनी फुलांची उधळण करीत रविवारी श्रींच्या चरणी नतमस्तक झाले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील भाविक भजनी दिंडीद्वारे श्रींच्या चरणी लीन झाले. वारकरी आणि भाविकांची अलोट गर्दी गत 8 दिवसापासून शेगाव नगरीत दिसून आली. यामध्ये महिला भाविकांची संख्या लक्षणीय होती. चहा, नाश्ता, पिण्याचे शुद्ध पाणी, वैद्यकीय सेवा, पादत्राणे ठेवण्याची सुविधा आदी भाविक वारकऱ्यांना भक्तिभावाने पुरवण्यात आल्या. प्रगट दिनानिमित्त मनोभावे दर्शनासाठी भाविक मंदिरात दाखल झाले. गर्दी, स्वास्थ्याअभावी अनेकांनी दुरूनच कलश दर्शन, प्रकटस्थळी दर्शन घेतले. इतकेच नव्हे तर मंदिराच्या प्रवेशद्वारावर माथा टेकवीत श्रद्धेचा अभिषेक केला. मंदिर परिसरात हार, फुले, प्रसाद आणि धार्मिक साहित्यांची दुकाने थाटली होती. राज्यभरातून 9032 दिंड्या उत्साहात सहभागी होत्या. यात 46,709 वारकरी सहभागी होते. वारकऱ्यांसोबतच उत्सव काळात लाखो भाविकांनी श्रींचे मनोभावे दर्शन घेतले. श्री संस्थानच्या नियमांची पूर्तता करणाऱ्या 954 नवीन दिंड्यांना टाळ, वीणा, मृदंग, ज्ञानेश्वरी, श्री तुकाराम गाथा, श्री एकनाथी भागवत असे संत वाद्ये आणि श्री माऊली पताका वितरित करण्यात आल्या. भाविक भक्तीत तल्लीन होऊन मानव समाजाचे कल्याण कर अशी विनवणी करण्यात आली.
मी मिर्झापूर बार्शीटाकळी येथून पायीवारीसाठी आलेली आहे. गजानन महाराजच्या चरणी जी श्रद्धा आहे ती लीन करण्यासाठी या ठिकाणी सर्व जे भाविक भक्त आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित होतात आणि आमची सुद्धा भावना आहे की गजानन महाराजाच्या चरणी लीन झाल्यावर आपल्या सर्व मनोरथ पूर्ण होतात आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पायीवारीसाठी आलेलो आहोत.
किती वर्षापासून आपण पायवारी करता?
मला वाटतं जवळपास माझी 7वी ही वारी आहे आणि माझ्या घरच्यांची ही जवळपास 11वी वारी आहे. आमचे सर्व कुटुंबियासह आम्ही सगळे जातो.
माझं नाव प्रफुल्ल ज्ञानेश्वर वाघमारे. मी प्रॉपर इथलाच आहे, बट राहतो हैदराबादला. आमचे योगायोग जुळून आले की आम्ही काही कारणास्तव इकडे आलो होतो, त्यामुळे आम्हाला प्रकट दिनाला इथं यायची आम्हाला संधी मिळाली. माझी पूर्ण फॅमिली आहे.
काय काय नेमकी भावना आहे आज?
आज नेमकं म्हणजे सांगायचं झालं तर हा काही फर्स्ट टाईम नाही आहे खरं तर आमच्या प्रकट दिनासाठी, बट बऱ्याच वर्षी आम्ही इथं येऊन गेलो आहे. पण आज म्हणजे खरं तर सांगायचं झालं तर बाकी ठिकाणी आम्ही बरेचसे देवस्थान फिरलो आहे, पण इथं आल्यानंतर जे मनाला प्रसन्नता मिळते ते कुठंच नाही आहे. मी तर म्हणतो अख्ख्या जगात आम्ही कुठेही गेलो तरी इथं आल्यानंतर जे आम्हाला जी प्रसन्नता मिळते ते कुठंच मिळू शकत नाही. आणि इथली स्वच्छता सगळ्यात जास्त, आम्ही जर कुठल्या गोष्टीला जर इथं सराहना करतो स्वच्छता, कारण संस्थांची जी स्वच्छता आहे ती जगात कुठेच पाहायला मिळत नाही.
गजानना चरणी काय मागणं मागितलं आहे?
मागणं मी सांगू शकत नाही, ते तर बस माझ्या मनात आहे, बट मी मनातून अशी इच्छा व्यक्त करतो की ते, आणि मला खात्री आहे की 100% ते मागणं पूर्ण होईलच, कारण की आमची तेवढी आस्था आहे देवावरती.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.